तुम्ही सुशिक्षित झाले पाहिजे. केवळ लिहिण्या वाचण्याचे ज्ञान पुरेसे नाही, तर शिक्षणाच्या उच्च टोकापर्यंत पोचले पाहिजे. म्हणजेच त्याप्रमाणे वाटचाल करून संपूर्ण समाजाचा दर्जा उंचावेल. या संस्कृतीने उपलब्ध करून दिलेल्या प्रत्येक लाभाचा त्याग करावयाची आमची तयारी आहे, पण कोणत्याही परिस्थितीत उच्च शिक्षणाचा अधिकार आणि संधी यांच्या महत्तम उपयोगाच्या हक्कांचा आम्ही त्याग करावयास तयार नाही. कोणी कोठेही जावोत, पण आम्ही मात्र ज्योतिबांच्याच मार्गाने जाऊ. जोडीला कार्ल मार्क्स घेऊ किंवा दुसरे काहीही घेऊ, पण ज्योतिबांचा मार्ग सोडणार नाही. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. धन्यवाद. विद्येशिवाय मानवाला शांतता नाही आणि माणुसकीही नाही. विद्या ही सर्वांना अवगत झाली पाहिजे. ती महासागरासारखी आहे. तुमचं जीवन तुम्हीच उज्ज्वल करायचं आहे. त्याग, चिकाटी, निस्वार्थीपणा, बल एकवटून कार्य करा. पुढारलेल्या लोकांशी स्पर्धा करून तिथे प्रभाव पाडल्याशिवाय तुमच्या शिक्षणाचे चीज होणार नाही. म्हणून तुम्ही जे शिक्षण घेता ते असे घ्या की त्यामुळे सर्व विद्यार्थी सरस ठरले पाहिजेत. विद्या म्हणजे ज्ञान, प्रज्ञा म्हणजे शहाणपण, शील म्हणजे सदाचरणानं संपन्न असं आचरण, करुणा म्हणजे सर्व मानवजातीसंबंधी प्रेमभाव आणि मैत्री म्हणजे सर्व प्राणीमात्राविषयी आत्मीयता. या चार परिमिता असल्या पाहिजेत तरच विद्वत्तेचा काही उपयोग आहे.
तव्याचा जाय बुरसा, मग तो सहजच होय आरसा. या न्यायाने आता आपण स्वतःच आपल्यातील कमीपणा घालविण्याचा प्रयत्न केला पाहिजे. केवळ माझे नाव घेऊन जयजयकार करण्यापेक्षा जी गोष्ट माझ्या दृष्टीने अत्यंत मोलाची आहे ती करण्यासाठी प्राणाच्या मोलाने तुम्ही झटा. अध्यापकांनी अध्ययनाच्या आणि अध्यापनाच्या कामी स्वतःला इतके वाहून घ्यावे की आपल्या घराकडे बघायला सुद्धा त्यांना मुळीच सवड मिळता कामा नये. उपासमारीने शरीराचे पोषण कमी झाल्यास माणूस बलहीन होऊन अल्पायुषी होतो. तसेच शिक्षणाच्या अभावी मनुष्य निर्बुद्ध राहिल्यास जिवंतपणी दुसऱ्यांचा गुलाम बनतो. व्यक्ती स्वातंत्र्याची आवश्यकता जर मान्य असेल तर दर एक व्यक्तीच्या ठायी आपले स्वातंत्र्य रक्षण करण्याची शक्ती उत्पन्न होणे अत्यंत जरुरीचे आहे व ती शिक्षणाशिवाय उत्पन्न होऊ शकत नाही. जेथे दर एक व्यक्ती परस्परात व्यवहार करताना आपल्या तोलाने वागू शकते व दुसऱ्याच्या जाळ्यात न सापडता आपले हितसंबंध अबाधित राखू शकते, तेथेच पूर्ण लोकशाही नांदत आहे असे म्हणता येईल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. प्रत्येक परिस्थितीत उपलब्ध सर्व मार्गांचा अवलंब करून शिक्षण सामान्य जनांना सुलभ होईल असे प्रयत्न करणे आवश्यक आहे.
ज्या जमाती शैक्षणिकदृष्ट्या मागासलेल्या आहेत त्यांना आधुनिक शिक्षणाच्या सर्व संधी सर्व प्रकारे उपलब्ध व्हावयास पाहिजेत. यामुळे त्यांना नागरिक म्हणून आपल्या हक्क व कर्तव्याची जाणीव होईल. स्वतंत्र व्यवसाय करण्याची हिंमत व पात्रता निर्माण करणाऱ्या व्यावसायिक शिक्षणाचा आग्रह धरला पाहिजे. आपल्या पक्षाचे मत राष्ट्रहितापेक्षा श्रेष्ठ मानले तर भारतीयांचे स्वातंत्र्य दुसऱ्यांदा धोक्यात येईल आणि कदाचित ते कायमचे नष्ट होईल. तरी रक्ताचा शेवटचा थेंब शरीरात असेपर्यंत आपण आपल्या स्वातंत्र्यासाठी लढण्याचा निर्धार केला पाहिजे. ज्या पक्षाला ग्रामीण विभागात पाठिंबा नाही त्या पक्षाला भवितव्य नाही. या जगताच्या पाठीवरून माणसामाणसांमध्ये मनुष्याचे नाते जोडणारी लोकशाही नष्ट होऊ नये म्हणून तुम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा केली पाहिजे. जर लोकशाही नष्ट झाली तर आपल्या भविष्याचेही वाटोळे होईल. ज्या सरकारी पद्धतीत लोकांच्या आर्थिक आणि सामाजिक जीवनात क्रांतिकारक स्थित्यंतरे रक्तपाताशिवाय घडवून आणण्यात येतात ती लोकशाही. आम्हाला असे सरकार पाहिजे आहे की जे देशाचे खरे हित निष्ठापूर्वक साधेल आणि न्याय व निकडीचे असे सामाजिक आणि आर्थिक प्रश्न कुणाच्याही रागालोभाची पर्वा न बाळगता सोडवील.
ज्यांना जातीव्यवस्था मोडावयाची आहे त्यांना शिक्षण दिले तर भारतात लोकशाहीचे भवितव्य उजळेल आणि लोकशाही सुरक्षित राहील. दुसऱ्या कोणत्याही देशापेक्षा भारतात सावधगिरी बाळगणे अत्यंत आवश्यक आहे, कारण भारतामध्ये राजकारणात विभूतीपूजेचा इतका जबरदस्त परिणाम होतो की तसा परिणाम जगातील कोणत्याही दुसऱ्या देशाच्या राजकारणात होत नाही. राजकारणात भक्ती अथवा विभूतीपूजा हा अधोगतीचा आणि अंती हुकुमशाहीचा निश्चित मार्ग म्हणून समजावे. लोकशाही म्हणजे सहजीवनाने राहण्याची एक पद्धती. लोकशाहीची मुळे सामाजिक संबंधात शोधावयाची असतात. जे लोक तो समाज बनवतात त्यांच्या सहजीवनाच्या संदर्भात तिची मुळे शोधावयाची असतात. आधुनिक लोकशाहीचे ध्येय हे एखाद्या अनियंत्रित राजाचे अधिकार कमी करणे हे नसून लोकांचे कल्याण साधणे हे आहे. भौतिक सुख म्हणजे काही मानवाचे सर्वस्व नव्हे. त्याने मानवाची दुःखे हरण होणार नाहीत. मनुष्य केवळ भाकरीवर जगत नाही, त्याला सुसंस्कृतीची गरज आहे. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. धन्यवाद.